माजी स्थायी समिती सभापती श्री संजय भोईर यांनी पाठपुरावा केल्यामुळे कापूरबावडी येथून कोलशेत ढोकाळीकडे जाणारा बंद केलेला रस्ता आज पुन्हा सुरू करण्यात आला. यामुळे हायलँड ढोकाळी परिसरात होणारी वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्याकडे या संदर्भात श्री संजय भोईर, श्री देवराम भोईर यांनी पाठपुरावा केला होता. आता हा रस्ता खुला झाल्यामुळे या परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणामध्ये सोय होणार आहे. हायलँड ढोकाळी या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असे. त्यामुळे कापूरबावडी येथून कोलशेत ढोकाळीकडे जाणारा रस्ता सुरू करावा अशी मागणी नागरिक अनेक वर्षांपासून करत होते. अखेर या मागणीला आता यश आलं असून हा रस्ता सुरू झाल्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. त्याचप्रमाणे नागरिकांना वळसा घालून ढोकाळीपर्यंत जावं लागत होतं, कोलशेतपर्यंत जावं लागत होतं, त्यांचा त्रास देखील यामुळे कमी होणार असल्याची माहिती या निमित्ताने श्री संजय भोईर यांनी दिली.
गेल्या 5 ते 6 महिन्यापासून आणि सातत्याने संजय भोईर असेल, मी असेल, उषा भोईर असेल, भूषण भोईर असेल, आणि सातत्याने हा कलवट खोलावा म्हणून आम्ही मागं लागलो होतो. आणि हा कट खोलाच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत असताना त्यादिवशी सन्मान्य माननीय मुख्यमंत्र्यांच्या आमच्या बरोबर चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी हा कट तोडण्यासंदर्भात तात्काळ मंजुरी दिली. आणि त्या ठिकाणी त्या भागातले म्हणजे कोलशेत रोडचे सर्व या ठिकाणी जे सोसायटीचे लोक आहेत, त्या जो तो नाहक त्रास होत होता, तो त्रास आजपासून त्या दूर होणार आहे.
बऱ्याच दिवसापासून त्या ठिकाणी कोलशेत रस्ता जो कट त्या ठिकाणी बंद केला होता आणि लोकांना येण्या जाण्यासाठी जो जो त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागत होता, ज्या दिवसापासून ह्या कट बंद त्या ठिकाणी करण्यात आला, त्या दिवसापासून आम्ही जो पाठपुरावा करत होतो आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी आम्ही सतत त्या ठिकाणी चर्चा करून आज मला तर वाटते की 10-15 वेळेस त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली आणि त्यांना व्यवस्थित परिस्थिती त्या ठिकाणी समजून सांगितली की बाबा, ह्या कट मुळे त्या ठिकाणी लोकांना ट्रॅफिकचा सामना करावा लागतो आणि त्यामुळे त्या ठिकाणी लोकांना जाण्या येण्या जाण्यासाठी जो त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागतो, जवळजवळ एक एक दोन दोन तास त्या ठिकाणी ट्रॅफिकमध्ये त्या ठिकाणी यावं लागतं, राहावं लागतं. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांची परवा त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळी सभेसाठी आले होते, त्यावेळी त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली. त्यावेळेस त्यांनी मंजुरी त्या ठिकाणी दिली आणि मंजुरी दिल्यानंतर या मंजुरीच्या ह्याच्यातनं आम्ही काम चालू त्या ठिकाणी केलेलं आहे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.